नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Karad शहरातील विविध विकास कामांसाठी आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी शासन स्तरावर पाठपुरावा करत कोट्यवधी रुपयांचा निधी खेचून आणला आहे. यामधून प्रभाग क्रमांक तेरा मधील विविध विकास कामांसाठी सुमारे पंच्याहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल या प्रभागाच्या माजी नगरसेविका स्मिता हुलवान यांनी आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचे आभार मानले आहेत. कराड शहराच्या नागरी विकासासाठी भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले गेल्या काही महिन्यापासून सातत्याने शासन व जिल्हा प्रशासन पातळीवर पाठपुरावा करत आहेत. महायुती सरकारच्या माध्यमातून कराड शहराला कोट्यवधींचा निधी खेचून आणण्यात आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांना यश मिळत असून यामुळे शहराच्या सर्वांगीण प्रगतीला चालना मिळणार आहे. या निधीमध्ये प्रभाग क्रमांक तेरामध्ये माजी नगरसेविका स्मिता हुलवान यांच्या मागणीनुसार स्वरा सोसायटीमधील रस्ता, बंदिस्त गटर तसेच जयभारत कॉलनीमधील सुपर मार्केट येथील रस्ता, दैत्य निवारणी ते अजेंडापर्यंत रस्त्यावरील स्ट्रीट लाईट, शीतल कुलकर्णी घर ते मुता यांच्या घरापर्यंत रस्ता आणि गणेश प्लाझा येथील बंदिस्त गटर इत्यादी विकास कामांसाठी आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या माध्यमातून सुमारे पंच्याहत्तर लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. या निधीच्या मंजुरीमुळे प्रभाग क्रमांक तेरा मधील रस्ते, गटारे आणि पायाभूत सुविधा सुधारण्याचे काम वेगाने होणार असून प्रभाग क्रमांक तेरा मधील नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होणार आहे. या निधीच्या मंजुरीबद्दल प्रभाग क्रमांक तेराच्या माजी नगरसेविका स्मिता हुलवान यांनी आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्यासह भाजपा महायुती सरकारचे आभार मानले आहेत.
नमस्कार. प्रथमतः माझ्या सर्व कराडकर शहरवासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वांनाच ज्ञात आहे की गेल्या टर्ममध्ये मी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये निवडून आले होते आणि हाच प्रभाग क्रमांक तेरा या वर्षी झालेला आहे. या प्रभागाचं नेतृत्व करत असताना माझ्या असंख्य अडचणी लक्षात आल्या आणि प्रभागाचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला नेतृत्व पाहिजे की जे नेतृत्व आपल्या प्रभागाला विकास कामासाठी न्याय देऊ शकेल. आणि हा विचार करून मी माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्याशी चर्चा केली. मला भाजप पक्षामध्ये प्रवेश दिला. दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी मी हा प्रवेश केला आणि माझ्या प्रभागातील विविध समस्या या मी पक्षासमोर आणि माननीय डॉक्टर अतुलबाबांसमोर मांडल्या. आणि त्यावेळेला बाबांनी मला एक शब्द दिला की मॅडम, तुम्ही काही काळजी करू नका आणि तुम्हाला पाहिजे तेवढा निधी आणि पाहिजे तो विकास आम्ही तुमच्या प्रभागामध्ये देऊ. आणि खरोखर त्यांनी या प्रभागातील नागरिकांच्यासाठी एक गोड दिवाळी भेट दिली. आज मला सांगायला आनंद वाटतो की चौदा ऑक्टोबर रोजी मी प्रवेश केला आणि आज जर आपण बघितलं तर पंच्याहत्तर लाख रुपये निधी हा प्रभाग क्रमांक तेरा साठी माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांना मिळालेला आहे. याच्यामध्ये स्वरा सोसायटी मधले रस्ता, बंदिस्त गटर, त्याचबरोबर जय भारत कॉलनी सुपर मार्केट मधील रस्ता, दैत्य निवारणी ते अजंठापर्यंत स्ट्रीट लाईट्स आहेत, शीतल कुलकर्णी घर ते मुथा घर पर्यंतचा रस्ता आणि गणेश प्लाझा पासूनचा बंदिस्त गटर, असे विविध कामांची यादी आपल्याकडे होती आणि त्या पद्धतीने बाबांनी पंच्याहत्तर लाख सुमारे पंच्याहत्तर लाख रुपये आपल्या प्रभागासाठी दिलेले आहेत. ज्यांच्याकडे नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व आहेत असे आपल्या कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी जो निधी प्रभाग क्रमांक तेरा साठी दिलेला आहे त्याबद्दल या प्रभाग क्रमांक तेरा मधील सर्व नागरिक आणि या प्रभागाचे नेतृत्व करणारे मी स्वतः स्मिता हुलवान बाबांचे मनपूर्वक आभार मानत आहे. धन्यवाद.